नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण नवरात्रीमध्ये जी ललितापंचमी आलेली आहे तिला काय काय आपल्याला उपाय करायचे आहेत ते बघणार आहोत आणि कशासाठी करायचे आहेत ते बघणार आहोत. बघा, नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक दिवसाला असं आपलं स्वतःचं महत्त्व आहे. आपण जेवढ्या सेवा ह्या नवरात्रीमध्ये करता येईल तेवढ्या सेवा करायच्या आहे, कारण देवी तत्व जे आहे ते अतिशय प्रमाणामध्ये जागृत राहतं. त्याच्यामुळे आपण ज्याही सेवा करू त्या सेवा आपल्याला अतिशय प्रभावी अशा ठरतात आणि त्याचं फळ आपल्याला उत्तमरित्या मिळतं. त्याच्यापैकीच एक आहे ललितापंचमी. ललितापंचमी बघा, तसे प्रत्येक महिन्याच्या पंचमीला पण आपण उपाय करू शकतो, परंतु एक वसंत पंचमीला करतो आपण आणि एक ललिता पंचमीला. वसंत पंचमीला ललिता मातेचा जन्म झालेला आहे आणि त्याच्या नवरात्रीमध्ये सुद्धा बघा आपल्याला ललिता मातेची ज्या सेवा करायची आहे ती ललितापंचमी आपली पाचव्या माळेला आलेली आहे. वार शुक्रवार आणि ती नऊ वाजेला लागणार आहे आणि शनिवारी बारा वाजेला संपणार आहे. त्यामुळे आणि बघा उदयतिथीनुसारही आपण करतो, मला वाटलंच तर आपण उदयतिथीनुसारही करतो. त्याच्यामुळे शुक्रवारी दिवसभर तुम्हाला ही सेवा करण्याला भेटणार आहे आणि नाही तुम्हाला शुक्रवारी जमलं तर तुम्हाला ही सेवा शुक्रवार शनिवारीही करता येणार आहे. आता प्रत्येक बघा प्रत्येक आईला किंवा वडिलांना असं वाटत असतं की आपला मुलाचं नाव हे प्रत्येक म्हणजे जगामध्ये नंबर एकवर असलं पाहिजे, सर्व क्षेत्रामध्ये आपलं मूल हे अव्वल यावं असं वाटत असतं. ते कोणतंही क्षेत्र असो, आपला मुलगा मुलगी पहिला आला पाहिजे असे प्रत्येक आईवडिलांची, खूप मोठा बनला पाहिजे अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. मग बघा अशा वेळेस मुलांना आपल्या ह्या ज्या आपले उपाय असतात, हे जे आपण उपाय करतो त्याने एवढ्या प्रभावी फरक पडतो. कारण की बघा, जेथे तुम्ही पैसा बघितलेला असेल तेथे सरस्वती कधीही नसते आणि जेथे सरस्वती मात्र असते तेथे तुम्ही पैसा बघितलेला आहे. कारण की सरस्वती ही पैशाला खेचून आणते, विद्या ही पैशाला खेचून आणते. त्याच्यामुळे तुम्ही बघा जिथं आपण जितकं शिकलं तितकं आपण पुढे जातो आणि आपण मोठ्या पदावर जातो आणि त्या पदावर गेल्यामुळे लक्ष्मी आपोआपच आपल्याकडे येते. त्याच्यामुळं ही ललिता पंचमीचे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आता ललितापंचमी ही केव्हा येते तर अश्विन महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ललितापंचमी येत असते. आता ललिता पंचमीला जेही आपण उपाय करणार असो ते अत्यंत प्रभावी उपाय आहेत. आता जो आपल्याला ह्या तुम्ही काय करायचं आहे की आता तुम्ही म्हणताल आमचे मुलं मुली कोणती बाहेर गेलेले आहे, बाहेर शिकायला आहे, तर अशा वेळेस बघा ते त्यांच्या मित्रांकडून कोणाकडूनही हा उपाय करून घेऊ शकतात. मोठे असतील त्यांनी स्वतःच्या जिभेवर स्वतः केलं तरी चालू शकतं आरशात बघून.
तेही स्वतः करू शकतात. आणि अगदी लहान जरी असेल चार पाच महिन्याचं मूल तरी तुम्ही स्वतः आईने स्वतः काढायचं, त्यांच्या म जिभेवरती हा शब्द काढायचा आहे. आणि आता बघा तुम्ही म्हणाल काही मासिक धर्मांची तुम्हाला अडचण असेल तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही घरातील तुमच्या वडिलांकडून सेवा करून घेऊ शकतात, म्हणजे मुलांच्या वडिलांकडूनही सेवा करून घेऊ शकता. जर मुलीला अडचण आली आली असेल तर ती स्वतः तुम्ही तरी लेकराला म्हणून करू शकता ही सेवा. आणि अशा नाही तर तुमचे काका काकू कोणी असेल, आजूबाजूला कोणी असेल तर कुणाकडूनही तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही म्हणताल आता आम्ही भाच्यांच्या वगैरे पण करू शकतो का? हो, सगळ्यांच्या तुम्ही जेवढे मुलं आहे कॉलेजपर्यंत, तुम्ही म्हणतात ते लहान असो आणि किंवा कॉलेजचे असो, शिक्षण क्षेत्रामध्ये जेवढेही मुलं आहे कार्यरत तेवढ्या सगळ्यांच्या जिभेवरती तुम्ही हा शब्द सरस्वती मातेचा जो मूळ मंत्र आहे तो तुम्हाला जिभेवरती काढायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे तर बघा, आणि तो कशाने काढायचा आहे तर तो एम शब्द आहे. तर एम तुम्हाला काय करायचं आहे, दर्भाची काडी घ्यायची आहे आणि दर्भाच्या काडीने तुम्हाला जिभेवर काढायचा आहे. आता दर्भाची काडी कुठे मिळते तर पूजा साहित्य जिथे मिळते तिथे ही दर्भाची काडी आपल्याला सहज उपलब्ध होते. किंवा तुम्ही नसेल तर तुमच्याकडे बघा तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता, नसेल तुमच्याकडे तर सोन्या चांदीची अंगठी जरी असेल, काडी नसेलही तरी अंगठी तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. त्या अंगठीने तुम्ही काय करा, मधामध्ये बुडवा आणि मधामध्ये जिभेवरती एम शब्द तुम्हाला लिहायचा आहे जिभेवरती. आणि दुसरा जो उपाय करायचा आहे, आता बघा लहान मूल जरी असेल ना तरी त्याच्यात तुम्ही सहज गोड मध लागलं की ते आ करतच, आणि असं काही नाही की प्रॉपर एम जमलंच पाहिजे, आपलं अस पटकन जरी केलं तुम्ही तरी तो शब्द त्याच्यावरती येऊन जातो. एवढं तुम्हाला हा उपाय करायचा आहे, न चुकता तो उपाय करायचा आहे. कारण की बघा मुलं खूप प्रमाणामध्ये अभ्यास करत असतात, पण कधी कधी काय होतं की आपण म्हणतो बाबा एवढा अभ्यास करतो तरी तरी मार्क्स नाही पडत, तसे म्हणावा तसा अभ्यासात प्रगती होत नाही. तर मग असं का होतं? तर बघा मेहनतीला कधीही नशिबाची साथ पाहिजे. नशिबाची साथ जोपर्यंत नसेल तोपर्यंत आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती करू शकत नाही. म्हणून आपल्याला असे उपाय करावे लागतात की ते मेहनत तर मुलं करतात, पण त्या मेहनतीबरोबर त्यांना नशिबाचीही सुद्धा साथ मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे प्रभावी उपाय करायचे असतात. आणि तुम्ही हे एम लिहायचं आहे. आणि जो सरस्वती मातेचा मूळ मंत्र आहे तो असा आहे की ओम ऐम ह्रीम क्लीम सरस्वतेय बुधजननेय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला मी स्क्रीनवरती देईल. हा मंत्रही तुम्हाला मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे आणि किंवा लिहून घ्यायचा आहे. जरी त्या मुलांना नसल म्हणतायत, आता तुम्ही म्हणताल की लहान मूल आहे मग त्याच्याकडून कसा म्हणून घ्यायचा, तर तुम्ही स्वतः म्हणा आणि त्यांच्या कानावर तो पडू द्या. त्यांच्या कानाजवळ तुम्ही तो मंत्र म्हणा, म्हणजे त्यांच्या कानावरती तो पडेल. कारण छोट्या मुलांना तर तो मंत्र म्हणता येणार नाही, मोठे मुलं तो मंत्र सहज म्हणू शकतात. म्हणून आपण म्हणायचं आहे आणि त्यांच्या कानावर तो पडू द्यायचा आहे. इतकं तुम्ही मातेने करायचं आहे. आणि अडचण असेल तर मी सांगितलेलंच आहे, कुणाकडूनही तुम्ही सेवा करून घेऊ शकता, वडिलांकडून घेऊ शकता, मुलं दूर असेल तर ते त्यांच्या त्यांच्या मित्रमैत्रिणींकडून करून घेऊ शकतात किंवा ते स्वतःही त्यांच्या जिभेवरती ॲम हा शब्द काढ काढू शकतात. तर हा प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी न चुकता करायचा आहे आणि नशिबाची साथ मिळवायची आहे. आणि बघा, हे कारण की ठराविक वर्षातून दोनदाच हा आपल्याला एक एक संधी येते आणि ती नशिबाची साथ घेण्याची. आणि विद्या शैक्षणिक क्षेत्र असं आहे की त्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रत्येकालाच आज बघा खूप टफ कॉम्पिटिशन झालेली आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये आणि त्या स्पर्धेमध्ये आपलं मूल टिकून राहावं याच्यासाठी आपल्याला ह्या वर्षातून ज्या दोन सेवा येतात, वसंत पंचमीला आणि ललिता पंचमीला, ह्या जरूर आपल्याला करायच्या आहे. आणि दुसरा जो उपाय आहे तो असा करायचा आहे की आपल्याला दुर्वा घ्यायची आहे, अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायची आहे, त्याची एक जुडी करायची आहे, दोन्ही बांधून त्याची जुडी करायची आहे आणि ती जुडी तुम्ही घटस्थापना जेथे केलेली आहे तेथे ती तुम्हाला अर्पण करायची आहे. आता ही आईने केली तरी चालेल, मुलांकडून करून घेतली तरी चालेल. आणि तीन आपण गणपतीला ज्या तीन दुर्वा आपण तीन काड्यांची जी दुर्वा घेतो तशा तीन तीन याच्या तुम्हाला काड्या घ्यायच्या आहे. एका या काडीला तीन दुर्वा पाहिजे, तीन टोकं पाहिजे आणि तसे तुम्ही अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायचे आहे. त्याची एक गड्डी बांधायची आहे आणि ती जुडी तुम्ही जुडी बांधायची आहे आणि ती जुडी बांधल्यानंतर जेथे आपण घटस्थापना केलेली आहे तेथे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. असा एकदम सोपा आणि साधी दोन उपाय आहे आणि साधी सेवा आहे, पण याचं महत्त्व आणि याचे उपाय जे आपल्याला उपयोग आहे ते इतका महत्त्वाचा आहे की याचा प्रभावी उपयोग आपल्यावरती होतो तो दिसून येतो. कधी कधी आता तुम्ही म्हणाल मुलं, आता बघा प्रत्येक आईची घरामध्ये एवढी हे असतेच की तक्रार असते की माझा मुलगा मुलगी असो ऐकतच नाही, जिद्दीपणा करतो क किंवा करते आणि अभ्यास करत नाही किंवा त्याचा अभ्यासात मन लागत नाही. तर अशा वेळेस ही प्रभावी सेवा आणि हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे, त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे आणि मैत्रिणींना न चुकता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि बघा, आपल्याला क्षेत्र कोणतंही असो त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त व्हावं असे प्रत्येक आईवडिलांची मनापासून इच्छा असते आणि आपली जर आपली उपाय केले आणि त्यांना जर नशिबाची साथ प्राप्त होत असेल तर मग अशीच आपण का छोट्या छोट्या सेवा करायच्या नाही. आपण एवढे ट्युशन्स लावतो लावतो लाखोनी पैसे घालतो, मग त्यांना त्यांना यश यावं म्हणून, त्यांच्या परिश्रमाला ते फळ मिळावं म्हणून आपल्याला ह्या सेवा प्रभावी करायच्या आहे. आणि त्यासोबतच नुसत्या सेवाच त्या हे उपायच नाही करायचे, नाहीतर तुम्ही म्हणताल उपायच करू आणि अभ्यास नाही करू, मुलांना वाटेल की चला आता आपण उपाय केले म्हणून अभ्यास नाही केला, असं नाही. तुम्हाला त्याचबरोबर सेवाही करायच्या आहेत आणि अभ्यासही करायचा आहे, कारण की अभ्यासाला तुमच्या मेहनतीला जी जोड पाहिजे ती तुम्हाला देवाच्या आशीर्वादाची पाहिजेच, म्हणजेच नशिबाची पाहिजे. त्याच्यासाठी ह्या प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे आणि त्याचबरोबर आपली मेहनतही आपल्याला चालू ठेवायची आहे. आणि बघा, आता आपल्याला कुंकुम अर्चनही ह्या दिवशी करायचं आहे. आता तुम्ही ही सेवा तुम्ही श्रीयंत्रावरती ललिता सहस्त्रनाम म्हणत म्हणतही आणि ललिता पंचम स्तोत्र म्हणत म्हणतही तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. तर तुम्हाला ललिता ललिता सहस्त्रनामही तुम्ही म्हणू शकता आणि मुलांकडून म्हणून घेतलं तरी चालेल, तुम्ही म्हणा आणि कुंकुमार्चन सेवा या दिवशी करायची आहे, कारण ललिता सहस्त्रनामालाही आणि ललिता पंचम स्तोत्रालाही अतिशय महत्त्व आहे आणि एकदम प्रभावी ही सेवा आहे. आणि तुम्हाला ललिता सहस्त्रनाम येत नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये लावा आणि कुंकुमार्चन करा, पण जरूर करा. हे प्रभावी सेवा, ह्या प्रभावी उपाय आपल्याला करायचेच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो ते जरूर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.